पहा, इथे एक सुंदर देखावा मी आपणास दाखवत आहे. हे आहे मुंग्यांचं घर, ज्याला आपण वारूळ म्हणतो. पहा, सर्व मुंग्या कशा एकजुटीने इथं काम करत आहेत. आपल्या येवल्या येवल्या सोंडेमध्ये त्या धान्य घेऊन जात जात आहेत. पहा, आपण यांचं घर पाहूया. पहा, किती सुंदर असं घर बांधलेलं आहे. कधी बांधलेलं असेल? 2-3 दिवस झाले इथं पाऊस पडत आहे. पहा, जयश्री चुरी या कवयित्रींच्या कवितेच्या ओळी मला इथं आठवत आहे. इवल्या इवल्या मुंग्या नेसतात लाल लाल लुंग्या, उद्योग एकजुटीच्या वाजवत जाती पुंग्या. भगवंतांनी किती सुंदर जग बनवले आणि त्या सुंदर जगामधला हा सुंदर देखावा बघा, कशी आपल्या घराला त्यांनी एक तटबंदी केलेली आहे. आणि पहा, हे वारूळ किती सुंदर बनवलेलं आहे. आणि सर्व मुंग्या, प्रत्येक मुंगी कामात आहे. पहा, मी तर मुंगीला आतापर्यंत कधी झोपलेलं पाहिलं नाही की कधी आराम करायलेलं सुद्धा पाहिलं नाही. पहा, इथं आणखी एक नवीन त्यांचं वारूळ बनवायचं काम चालू आहे. माणूस कसं आपलं घरटं बांधतो, घर बांधतो, पक्षी घरटी बांधतात, तसं या बिचाऱ्या मुंग्या, उद्योगी मुंग्या म्हणूयात आपण, किती सुंदर काम करत आहेत. धन्य आहेत त्या भगवंतांचे. खूप खूप आभार प्रभूंचे की ज्यांनी हे सुंदर जग बनवलं. आणि सुंदरता काय असते हे जगाला प्रत्येक प्राणी, पक्षी, कीटक यांच्या माध्यमातून दाखवलेलं आहे. गोपाल कृष्ण भगवान की जय.